नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कमी पगार असलेल्यांसाठी गुड न्यूज. दोन नियमामध्ये मोठा बदल आणि या नियमामुळे पगार सुद्धा वाढणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कामगार आणि रोजगार मंत्रालयाने युपीएफ अंतर्गत ई डी एल I योजनेत दोन महत्त्वाचे बदल जारी केले आहे. या निर्णयामुळे आता कमी पगार आणि कमी पी एफ शिल्लक असलेल्या कर्मचाऱ्यांनाही कुटुंबियांना किमान पन्नास हजार विमा लाभ मिळणार आहे. याचा फायदा विशेषतः असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांना होणार आहे. पूर्वी या योजनेचा लाभ घेण्यासाठी खात्यात ठराविक रक्कम शिल्लक असणे आवश्यक होते, पण आता ती अट काढून टाकण्यात आली आहे. त्यामुळे एखाद्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला कोणतीही आर्थिक अनिश्चितता न ठेवता थेट विमा लाभ देण्यात येणार आहे. सतत सेवेमध्ये साठ दिवसापर्यंतचा ब्रेक गॅप धरला जाणार नाही. मित्रांनो, नवीन नियमानुसार बारा महिन्यांच्या सतत सेवेची अट पूर्णता करताना साठ दिवसापर्यंतचा ब्रेक असला तरी तो गॅप मानला जाणार नाही. म्हणजेच ज्या कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये नोकरी केली आहे आणि त्यांच्या नोकऱ्यांमध्ये दोन महिन्यापेक्षा कमी कालावधीचा खंड आहे, त्यांचाही विमा लाभ मिळवण्याचा हक्क अबाधित राहील. यामुळे अनेक जण जे सतत नोकरी बदल करत असतात त्यांना देखील विमा संरक्षणाचा फायदा मिळणार आहे. या नियमामुळे सतत सेवा नोंदणीमध्ये अडथळा न येता लाभ सुरू राहील आणि कुटुंबियांना विमा रक्कम मिळेल. कंपनीच्या रोलवर असलेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार पूर्ण विमा संरक्षण. पहा मित्रांनो, जर एखाद्या कर्मचारी सतत सेवेत असताना मृत्यू पावला आणि त्याचे शेवटचे पी एफ योगदान मागील सहा महिन्यात जमा झाले असेल तर त्यावेळी तो कंपनीच्या रोलवर असेल तर त्याच्या कुटुंबाला विमा रक्कम देण्यात येईल. हा नियम सध्या सामान्य पी एफ सदस्य आणि कलम सतरा अंतर्गत सूट दिलेल्या पी एफ कर्मचाऱ्यांवरही लागू आहे. यामुळे कोणत्याही वेगळ्या विमा योजनेची गरज न पडता E P F O E D L I योजनेअंतर्गतच कुटुंबाला आर्थिक सुरक्षा मिळते. ही सुविधा आर्थिक व्यापक आणि सर्वसमावेशक बनवण्यात आली आहे. काही वेळा कर्मचारी आपल्या पी एफ खात्यात नामनिर्देशित व्यक्तीचे नाव नोंदवत नाहीत. अशा वेळी जर कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर त्याचा हक्काचा वारस हक्क सांगून आधार कार्ड व अन्य आवश्यक कागदपत्रांच्या आधारे ही रक्कम मिळवू शकतो. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक कुटुंबियांना संकटाच्या वेळी आर्थिक मदत मिळणार असून कर्मचारी वर्गात यामुळे समाधानाचे वातावरण आहे. कोणताही अतिरिक्त विमा प्रीमियम न देता ही रक्कम थेट देण्यात येते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.